आण्णा काका पेरलं तेच उगवणार, आष्टीची जनता तुतारीला 1 लाखाची लीड देणार. पेरलं तेच उगवणार या उक्तीप्रमाणे आष्टी तालुक्यातील बजरंग सोनवणे यांना 1 लाखाची लीड भेटणार. याचे कारणही तसेच आहे. आष्टीच्या भूतकाळात दडलेलं आहे. दरेकर नाना, सुरेश अण्णा धस, बाळासाहेब आजबे किंवा भीमराव धोंडे यांनी आष्टीमध्ये कधीच विकासाचं राजकारण न करता जाती जातीचं राजकारण केलं. कधी मराठा विरुद्ध वंजारी तर कधी मराठा विरुद्ध माळी अशी सततची लढाई होत राहिली. त्यामुळे जवळजवळ 3 पिढ्यामध्ये ठासून जातीभेद भरला आहे. त्यामुळे आण्णा काका तुम्ही कितीही सांगा लोकांना ताईंना मतदान करा म्हणून, पण जनता खरंच ऐकणार नाही तुमचं. त्यामुळे आष्टीची जनता म्हणते कसं तर जरांगे पाटील म्हणतील तसं. त्यामुळे यावेळेस आष्टी पाटोदा मतदारसंघात बजरंग सोनवणे यांना 1 लाखाची लीड राहणार आहे. आष्टी सर्वच नेते पंकजाताईच्या समर्थक आहेत, पण इलेक्शन झाल्यावर प्रत्येक जण म्हणणार मी काम केले, दुसऱ्याने नाही केलं म्हणून. त्यामुळे ताई तुम्हाला मत कमी पडेल. बजरंग सोनवणे यांना यावेळेस आष्टी पाटोदा मतदारसंघातून कमीत कमी 1 ते 1.25 लाखाची लीड भेटणार आहे. कारण की आष्टी पाटोदामध्ये असणारा पिढ्याना पिढ्या जातीभेद आणि पिढ्याना पिढ्या होत असणारे त्या लोकांवरती संस्कार की मराठा लोकांना मतदान केले पाहिजे. यामुळे यावेळेस पण बजरंग सोनवणे यांना 100% 1 ते 1.25 लाखाची लीड भेटणार आहे. पंकजाताई मुंडे यांना ह्यावेळेस 100% आष्टी पाटोद्यामधून धोका बसणार आहे आणि त्यांची लीड पण ह्यावेळेस कमी होणार आहे. त्यामुळे बजरंग सोनवणे किंवा तुतारीचा उमेदवार बीडमधून निवडून येणार.